रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसचं उद्घाटन मत्स्य व्यवसाय बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शुभारंभ झाला. ओरोस येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इथं दीपप्रज्वलनानं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकिशोर काळे उपस्थित होते. यावेळी एसटी चालक, रिक्षा व्यावसायिकांचे सत्कार करण्यात आले. तसेच वेगाची नशा हे पथनाट्य बांदा येथील गौरी बांदेकर टीमनं सादर केलं. या पथनाट्यानं सर्वांनाच भावूक केलं.
अजून काही वर्षांनी ना आपली तानुली इवली इवलं पावलं टाकून चालायला लागेल. त्यावेळी बापाचा भक्कम आधार देणार आहात.
नाही ऐकलं मी कधी तुमचं, कधीच नाही ऐकलं मी तुमचं.
रस्ता सुरक्षा अभियान या निमित्ताने सुरक्षित प्रवास आणि आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अपघातांमुळे जीवितहानी, वित्तहानी होऊ नये यासाठी मी आवाहन करतो. आपल्याला माहिती आहे की आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे जवळपास एकशे दहा किलोमीटर लांबीचा आपला नॅशनल हायवे आहे. त्यामध्ये अपघातांची संख्या पण मोठी आहे. त्यामध्ये बरेच वेळा अपघाताच्या वेळी योग्य न्याय मदत न मिळाला मिळाल्यामुळे किंवा त्यामध्ये जो गोल्डन आवर आहे, जो सुरुवातीचा वन आवर आहे ज्यामध्ये मदत मिळाली पाहिजे, ते वेळेत उपलब्ध होत नाही, त्यामुळे बरेच लोकांना त्यामध्ये आपला जीव गमवावा लागतो. आपण जे आपण प्रतिज्ञा घेतलेली आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी आपण सर्वांनी यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. प्रशासनाची, पोलीस प्रशासन किंवा आर टी ओ प्रशासन यांची जबाबदारी आहे की अपघात कमी करण्यासाठी त्यांनी खूप चांगले प्रयत्न केला पाहिजे आणि त्या प्रयत्नांना आपले नागरिकांची जर साथ मिळाली तर नक्की आपण आपल्या जिल्ह्यामध्ये अपघातांची संख्या कमी करू शकतो. आणि जे अपघात होत आहे त्यामध्ये जे अपघातग्रस्त व्यक्ती आहे त्यांचे जे कुटुंबियांना त्यांचे मृत्यू झाल्यानंतर किंवा त्यांचे काहीतरी अपंगत्व आल्यानंतर त्यांना जे दुःख सहन करावा लागतो ते खूप असहनीय आहे. आपण तो दुःख कमी करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा या निमित्ताने मी हे आवाहन करतो. Thank you very much.
अगर तुम्हाला बेल्ट लावायला सांगितलं असेल, हेल्मेट लावायला घालायला सांगितलं असेल, एवढ्याच वजनाची वाहनं चालली पाहिजे. आता सिक्स सीटर बद्दल मी कितीदा आपल्याशी बोललेलो आहे काळेजी. सिक्स सीटर जे काय आपल्या इथे चालतात, कितीची परवानगी असते आणि त्या गाडीमध्ये किती लोक कोंबले असतात, कोणावरचा कंट्रोल आहे त्या गोष्टीवर? नियम आहेत ना? मग नियम असतील तर मग कोणी पाळावे? अगर कोण नियम पाळत नसेल तर त्याच्यावर शिक्षा कोणी करावी? या सगळ्या गोष्टीची शिस्त आपल्या जिल्ह्यामध्ये लागणं आजच्या काळात गरजेचं आहे आणि ते करण्याचं काम किंवा ते करण्याची जबाबदारी आपल्या संबंधित डिपार्टमेंटची आहे आणि ते आपण करावी असा आपला सहकारी म्हणून मी अपेक्षा ठेवतो. कारण आता प्रशासन आणि आम्ही सगळेजण आता थोडं जरा वातावरण बदलणार आहे. जसं फ्लाईटमध्ये कसं बोलतात, बेल्ट लावा टर्ब्युलन्स येणार आहे, तसं आता आम्ही मंत्री झाल्यानंतर टर्ब्युलन्स येण्याचे दिवस आलेले आहे. म्हणून बेल्ट, सीट बेल्ट लावून ठेवा. सगळ्या गोष्टीवर लक्ष असणार, सगळ्या गोष्टीवर आमच्या बारकाईने लक्ष असणार. शिस्त या जिल्ह्यामध्ये लावायला लागेल. शिस्त प्रत्येक इकडल्या संबंधित अधिकाऱ्यांनी जे जे जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी शंभर टक्के पाळणं हे आपलं काम आहे आणि ते आपण कराल तर सरकार म्हणून, मंत्री म्हणून मी आपल्या पाठीवर थाप देण्यासाठी तयार आहे. आपल्याला जे काय ताकद लागेल ती आपल्या मागे उभी करण्यासाठी तयार आहे. हाही शब्द ह्या निमित्ताने इथे तो बोलल्यावर लगेच मला रिझल्ट देणारे हे अधिकारी आहेत, म्हणून आपल्याकडूनच अपेक्षा व्यक्त करू शकतो. म्हणून माझी अपेक्षा आहे पुढच्या वर्षी जेव्हा याच दिवशी आपण हा कार्यक्रम घेऊ तेव्हा तुम्ही जाहीर पद्धतीने आम्हाला या अपघाताचा आणि मृत्यू रस्त्यावर मृत्युमुखी पडल्याचा आकडा तुम्ही जाहीर करावं आणि सांगावं की नितेशजी, गेल्या वर्षीच्या आकड्यापेक्षा ह्या वर्षीचा आकडा आम्ही करून दाखवला, हे तुम्ही जाहीर करावं. आम्ही तुमचा नागरी सत्कार करण्यासाठी तयार आहोत, एवढं मी या निमित्ताने आवर्जून सांगेन. एक छोटेसे मुद्दा हेही सांगेन. आणि काय होतं की आपण कोणतरी नियम, कोणी बेल्ट लावला नाही, कोणी बाईकवर चालवत असताना हेल्मेट लावलं नाही, अधिकारी पकडतात आणि मग काय होतं हे आपल्या लोकांना माहिती आहे. आता मी डिटेलमध्ये सांगायचे असेल तर हे ते व्यासपीठ नाही, मी वैयक्तिक मीटिंगमध्ये जेव्हा काळेजींबरोबर बसीन तेव्हा सांगेन वैयक्तिक आलेले अनुभव. मग ह्याबद्दल कुठला तरी <clears throat> शिस्त आण-, आणायला पाहिजे असं माझं मत आहे. का तडजोड केली जाते, का सोडलं जातं? आपल्याला अगर कायद्याचा अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला ती अगर पदं दिली असतील, युनिफॉर्म दिला असेल, तो बॅच दिला असेल, तो त्या कायद्याची अंमलबजावणी ही शंभर टक्के झालीच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलंही तडजोड होता कामा नये. समोर अगर कोणी नियम तोडला तर त्याच्यामध्ये एवढी भीती बसली पाहिजे की परत नियम तोडत असताना त्याचे हात कापले पाहिजे, भीती बसली पाहिजे. अहो सिंगापूर आणि अन्य देशांमध्ये जरा माहिती घ्या, तिथे च्युइंगम थुकण्यामध्ये मनाई आहे. अहो आम्ही जेव्हा तिथे जातो माहिती घेतो की शिंग-, चिंगम चुकून अगर कोणी खाताना थुकलं, एक नियम बोलतोय, कोणीतरी चिंगम खाताना थुकलं, एवढं कडक आहे की जेलमध्ये पण पाठवतात. कोण चिंगम खरेदी करण्यासाठी पण घाबरतात, कारण चुकून थुकलं तर त्याला डायरेक्ट जेलमध्ये जायला लागेल. एवढी भीती तिकडल्या कायद्याची आहे, एवढी भीती तिकडच्या अधिकाऱ्यांची आहे. म्हणून मी संबंधित अधिकाऱ्यांना सांगेन, तुम्हाला जे काय रस्त्यावर उभं केलं जात आहे, तुम्हाला जे काय शिस्त पाळण्यासाठी तिथे पा-, जबाबदारी दिली जाते आहे, ती तुम्ही शंभर टक्के पाळावी. यावर काळजी मला असं वाटतं आपल्या सगळ्यांची बारकाईने लक्ष असलंच पाहिजे. कारण का माझ्या माहितीत आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही पण ग्राउंडवर असतो, आमच्या अनुसार शंभर टक्के पाळले जात नाही, गाड्या सोडल्या जातात, चर्चा केली जाते, आपसात चर्चा होते, घन चर्चा होते. आता त्या घन चर्चेची अगर माहिती तुम्हाला दिली तर अधिकारी अडचणीत येतील आणि मग त्याच्यानंतर गाड्या सोडल्या जातात. का सोडल्या जातात? नियम आहे ना, त्यांनी अगर इथे बेल्ट लावला नसेल, तुमच्या अगर हलगर्जीपणामुळे अगर तुम्ही त्याला सोडलं आणि दुसऱ्या पॉईंटवर जाऊन अगर त्याचा ऍक्सिडेंट झाला तर जबाबदार तो अधिकाऱ्याला पण धरला पाहिजे, असा मताचा मी आहे. म्हणून सगळ्या बाबतीमध्ये अगर आपण शिस्त लावायला तयार असाल तर मी तुम्हाला बोलतो ह्या पद्धतीच्या मोहिमेचं शंभर टक्के यश तुमच्या हाताला लागेल. तडजोड कोणी करता कामा नाही. आता आमचा ओसरगावचा टोल तिथे आहे, विचारा, काही संबंधित तुमचे अधिकारी आहेत, माझ्याकडे तक्रार आले आहेत, मी तिकडचा आमदार असल्यामुळे. आपल्या पर्यटन जिल्हा आहे, पर्यटक आपल्या इथून येतात जातात, अधिकारी, अधिकारी त्या संबंधित पर्यटकांना किंवा येणाऱ्या लोकांना काळे साहेब आपले काही अधिकारी किती हैराण करतात नावासकट मी सांगू शकतो.
म्हणजे अजूनपर्यंत तो टोल सुरू झाला नाहीये, पण टोल भरल्याशिवाय तिथे जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. <clears throat> कार्यालयामध्ये बोलत होतो की मुंबई पुणा हायवेवर आता एअर ॲम्ब्युलन्सची सोय सुरू झालेली आहे, एअर ॲम्ब्युलन्सची. तसं मला असं वाटतं की आपण मुंबई गोवा हायवेवर आपल्या पट्ट्यावर किंवा आता रत्नागिरी जिथे जिथे असा हायवे तयार होईल तिथे आपण एअर ॲम्ब्युलन्सची मागणी आमच्याकडे करा. आपण सरकारच्या वतीने लवकरात लवकर ती सोय आपल्या ह्या सगळ्या लोकांसाठी आणि आपल्या रस्त्यासाठी कशी उपलब्ध होईल ही जबाबदारी माझ्या खांद्यावर टाका, एवढंच या निमित्ताने सांगतो. सगळ्याच आपल्या परिवहन अधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.